माणसाने नियोजन योग्य त्या वेळेमध्येच केला पाहिजे, नाही तर माझ्यासारखी अवस्था होते. कुत्र्या कुत्र्याची कशी धावपळ असते अख्खा दिवस तशी. एक कंच्या देवाच्या पाया पडायला गेलता तिकडं, कंच्या देवाचा प्रसाद आणलेस? महालक्ष्मीला गेलता, कोल्हापूरला गेलता का तू? आता घेतले मावरा साफ करायला, जेवल्याबरोबर बसल्या. ओ तोंडाला पाणी आहे ना माझ्या, आवरा भारी सुगंध सुटले सुकटीचा. बघ असं बाकी होतं अजून थोडंसं, ते म्हणजे आधी घसून घेता. आणि हीच माझी दिवसभर जास्त धावपळ होते. कस्टमरने कॉल केला की लगेच कार्डला रिचार्ज करायला यावं लागतं, त्याच्यामुळे चला असू दे, आता पोटासाठी तर आपल्याला एवढी तरी धडपड करावीच लागेल. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातला सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशा गणपती बाप्पा जवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे शुक्रवार वार आणि मी छान अशा आपल्या ब्लॉगला सकाळी सकाळी सुरुवात केलेली आहे. तर आता सकाळचे एक साडेदहा पावणे अकरा वाजलेले आहेत आणि मी आत्ता आपल्या ब्लॉगला सुरुवात केली आहे. तर सकाळी उठली आणि मग भाकऱ्या वगैरे आधी करून घेतल्यात, कारण की मला काल्हेरला जायचं आहे, थोडंसं ब्लाउजांचं सामान आणायचं त्याच्यामुळे. सो चला आता आजचा दिवस मी तुमच्यासोबत शेअर करते, तर सगळ्यांनी आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि काल एका ताईंची व्हिडिओवरती कॉमेंट होती की ताई तुला थायरॉईडचा आजार आहे तर तुझं म्हणजे डोकं दुखतं का आहे ते, कारण की खूप तू बारीक झाली आहेस म्हणून. तर हो, काही ना काही दुखतच असतं माझं, थायरॉईडचा थायरॉईडचा आजार आहे त्याच्यामुळे. पण आता काय करणार, घ घ एकटी असल्यामुळे सगळ्याच जबाबदाऱ्या आहेत अंगावर, भरपूर काही गोष्टी करायच्या आहेत आणि खूप जास्त धावपळ होते त्याच्यामुळे, म्हणजे खूप जास्त धावपळ होते, थोडीशी दगदग जास्त होते, त्याच्यामुळे थोडासा विकनेसपणा वाटतोय, आराम नाही भेटत त्याच्यामुळे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे झोप पूर्ण होत नाही ना तर माणूस नेमकाच आजारी पडतोच, कारण की झोप खूप महत्त्वाची आहे माणसाला. पण माझं सगळं उलटं झालं आहे अजून थोडे दिवस. ओके, चला आता असं छान अशी सकाळची वेळ आहे. आणि कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं की मी चावल बिवल धुवून ठेवलेलं, तर ते आता परत मला टेरेसवर सुकत टाकायचं आणि एक दोन तीन दिवस सुकवलं ना मग ते कसं खराब बिराब नाही लवकर होत त्याच्यामुळे. तर चला आता सगळ्यात तर आता जाऊन पहिले टेरेसवर चावल सुकत टाकतो, टाक्या बिक्या, कारण की गहू पण मला साफ करायचं आणि त्याच्यामुळं असं म्हणजे कामं संपत नाही दिवसभर, एवढी कामं पाठी आहेत. अजून ती मच्छी, आता तुम्ही मला सांगा ताई तो आवरा दिवस काय करीत होती, मच्छी आणून आता पंधरा दिवस व्हायला आलं, तर आता काय करायचं त्याला, एक जीव ना शंभर कामामागं, त्याच्या मुला जो काम करता तो काम कंप्लीट होते, बाकीचं काम तसाच राहते म्हणून. तर चला बघू आज काही पण करून थोडीशी सुकट साफ करायची आणि बोंबील जरासं हे करायचं आणि कापायचं न मग मच्छी आज काही पण करून करून घेईनच दुपारचे मी, न मग उद्या एक ऊन देईन त्यांना, ना मग लगेच पॅक करून ठेवन. चला ज्या पण काही होईल त्या तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच, तर सगळ्या आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. सो चलो आता चाऊल पहिले टाकता टेरेसवर वालत ना, पहिले कालरच्या जाऊन येतो, मोनीची गाडी येतं, नाही तर परत तो आणि मोनिश सकाळी एक सहा साडेसहा वाजता घरी आला आहे आणि तो आता झोपला आहे, कारण की रात्रभर त्याने प्रवास केला आहे त्याच्यामुळे. मग उठून तो त्याच्या जॉबवरती जाऊ शकतो म्हणून गाडी आहे तर आधी काल्हेरच्या जाऊन येतो ना. माझं ज्या काही साहित्य आणायचं ब्लाऊजांचं ते घेऊन येतो पहिले, नाही तर मग गाडी तो कामावर घेऊन झाला तर मला काल्हेरला चालत जावायला लागेल, कारण का जी लेस पाहिजे ती आमच्या गावात काही मला भेटली नाही कटलरीमध्ये, त्याच्यामुळं. आज परत जरा चाऊल टाकता उन्हानं वालत, एक दोन तीन दिवस वाळवलं ना का चाऊल मग बरोबर जसंच्या तसं येतं, नाही तर पोपेडी बिपेडी होतं मग बरोबर वाळलं नाही ना. तर कालचं डबं घसायचं बाकी होतं अजून थोडंसं, तर ते म्हणजे आधी घसून घेता मग टेरेसवरती नेऊन वाळत घालता मस्त. बोले सुकट शिजायला. ओ भाई साहब, सुगंध एवढा भारी सुटले ना, डेंजर एकदम डेंजरवाला. ओ तोंडाला पाणी येणार माझ्या, एवढा भारी सुगंध सुटले सुकटीचा. म्हणजे वांगा टाकला ना का वांगा जाम हिस्सा होतो सुकटीमध्ये ना, आवरा सुगंध भारी येतं ना आपा. चला आता सुकट पण होईल आपली, एक पाच मिनटं ठेवता हो ना मग गॅस बंद करीन ना. इथं मोनूला अंड्याची भुर्जी बनवले, कारण का मोनूवर सुकट खल नाही खल म्हणून. चला आता डबं टेरेसवर वाळत घालता भरलेलेच घसले ना ते. हे बघा मंडळी, अख्ख्या घराचा संसार अजून बरंच आहे डबं, हे अर्ध मुर्ध बरं घसून घेता हो. सकाळी येले पोऱ्या माझा सोलापूर एक कंच्या देवाच्या पाया पडायला गेलता तिकडं, कंच्या देवाचा प्रसाद आणलेस? महालक्ष्मीला गेलता, कोल्हापूरला गेलता का तू? मला वाटलं तू सोलापूरला गेलता ग, मला तर तू सोलापूर बोलला. इकडं बघा या पोऱ्याला मी भाकर आणले बरवाला, याला चाहिए डायरेक्ट जिन्या उजरला यो. घे बोंग्या बोंगा नक्की खाली, इकडे खाली ये, चल खाली. अरे मशा खाली उतार ना, उभं राहून कोणी जेवतांगा, त्याला भरवीपर्यंत पण त्याला धीर नाही. बस खाली बस बाबू, खाली बसून जेवतात लोक, उभा राहून नाही जेवत, बस खाली. <laughs> आवरा चारशे वीस पोऱ्या ना यो, त्याला असं वाटलं का सोनूला मी देईन आता, तर वरती येऊन उभा राहील तो. सोनू खात पण नाही भाकर, त्याला गरम गरम भाकर लागते. भाकरी करायला घेतली त्याने मी, जोपर्यंत त्याला भाकर दिली तोपर्यंत त्याच्या पलाला नाही. भाकर दिली तोंडात घेतल्याबरोबर रूममध्ये येऊन बसून खाल्ली त्याने, पण त्याला गरम भाकर लागते सोनूला आपल्या, थंडी झाल्यावर भाकर खात नाही. गरम गरम भाकर तव्याच्या करली ना का ती अर्धी भाकर खाते बरोबर.
ना आमच्या लक्कीचा टेन्शन नाही. आमच्या लक्कीला काही पण असला ना तरी भाकर खाते आमचा बाबू. फक्त आम्ही त्याला सुकी मच्छी बिच्छी देत नाही, मच्छी देत नाही आम्ही दोघांना पण. भाजी बिजी सगळी देतो, पण सोनू नाही भाजी बिजी खात, किंवा सगळं खाते. नीट राहा ना तू, कसा बसले, धीर नाही याला, धीर अजिबात. आता घेतले मावरा साफ करायला. जेवल्याबरोबर बसले हो, भांडी पण नाही घासली. बरं भांडी बिंडी घासत बसलं तर परत टाइमपास होईल. चू सुकट कशी लागली? तिखट होती ना थोडी, पण भारी लागली ना एकदम. चला आता सगळ्यांची जेवणं झाल्या, मी बसले होता मावरा साफ करायला. मावरा साफ करीपर्यंत क्लासला जायचा पण टाईम होईल माझा. तर मंडळी आता तुम्ही मला सांगाल ताई तू तर आता मावरा साफ करीत होती ना, लगे प्लांटमध्ये आली पण. तो हो, बोंबील म्हणजे साफ करून बरं आता घेते ना, लगे सुकट साफ करायला घेणार होते मी, कारण की दोन वाजलेले, बरं अर्धा घंटा सुकट जेवढी साफ होईल तेवढी करेन बरं. त्याच्यानंतर मग भांडे वगैरे घासून लगेच व्हिडिओ एडिट करून ती तुम्हाला चार वाजता परत देईन मी, न मग क्लासला जाईन. तेवढ्यात लगेच कस्टमरचा कॉल आला की ताई आमच्या कार्डला रिचार्ज करायचं आहे म्हणून म्हणून मी ते मच्छी ठेवली आता तशीच आणि डायरेक्ट प्लांटवर आली. आणि हीच माझी दिवसभर जास्त धावपळ होते. कस्टमरने कॉल केला की लगेच कार्डला रिचार्ज करायला यावं लागतं, त्याच्यामुळे चला असू दे, आता पोटासाठी तर आपल्याला एवढी तरी धडपड करावीच लागेल, बाकी काय एवढं हे नाही. आणि मला भरपूर व्हिडिओजमध्ये भरपूर ताईंच्या दादांच्या कॉमेंट येतात की ताई प्लांट म्हणजे काय, तू प्लांटवर कुठे जाते? तर आमच्या कोपरगावामध्ये I pure water plant आहे, तिथे मी जॉब करते आणि माझं काम आहे कस्टमरच्या कार्डचं रिचार्ज वगैरे करून देणं, प्लस हे फिल्टर आहेत ना हे ऑन ऑफ करून ते टाकी वगैरे पाण्याची भरून ठेवणं, एवढंच काम आहे माझं इथे. पण दुपारी इथे I pure plant बंद असतं. पण आता कसं आहे, कोणाला जर प्यायला वगैरे पाणी नसेल आणि मग त्यांच्या कार्डचं जर रिचार्ज संपलं असेल तर ते करून देणं माझं काम आहे, मला तरी असं वाटतं. कारण की कोणीही म्हणजे परत नाही जावं इकडनं, असं असं मला तरी वाटतं की माझ्या कोणामुळे कोणाला त्रास नाही होता कामा, एवढंच. तर चला आता असो, कस्टमर आला की लगेच रिचार्ज करून देते आणि मग मी पुन्हा घरी जाते आणि मग लगेच पुढचा ब्लॉग तुमच्यासोबत मी शेअर करते. ओके चला आता चला आता जाऊन आली प्लांटवरून आणि आता एकीकडे चाय बनवत ठेवले. आणि हे बघा इथं मोनिश झोपलाय. <laughs> रात्रभर त्याने ट्रॅव्हल केलंय ना, त्याच्यामुळं झोप त्याची पूर्ण नसेल झाली. झोपलाय मस्त, ते हे घेऊन शा सतरंजी पतरंजी घेऊन शा झोपले पोऱ्या माझा. गरम गरम काही होते का नाही याला. चला आता चाय ठेवलाय, चाय वगैरे पिते ना मग लगेच व्हिडिओ एडिट करते, कारण की संध्याकाळी चार वाजता तुम्हाला द्यायचा व्हिडिओ त्याच्यामुळं. मग आता पिशवी वगैरे जे काही मला क्लासला घेऊन जायचं ते पण लगेच रेडी करते ना, मग चार वाजता क्लासला जाते. ओके चला आता.
आता चहा पिऊन घेतो पहिले, कारण का आता क्लासला जायचा पण टाईम झाले, त्याच्यामुळे आवडी घाई ना, म्हणजे शांतीचा श्वास घ्यायला पण टाईम नाही. असं काही गोंधळ झालेला का किती दिवस झाला, मला हसू येतं. माणसाचा नियोजन चुकला ना का आयुष्याची गडबड झाली समजाची. म्हणून माणसाच्या आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्टीचं नियोजन जाम महत्त्वाचं, कारण का आत्ता माझ्या या धावपळीवरून मला समजतं की ही धावपळ मी खूप वर्षाआधी केली असती तर कदाचित आत्ता चाळीशी माझी क्रॉस झाले. तर आत्ता म्हणजे दगदग जास्त जमत नाही, वयानुसार माणसाला काही दगदग जास्त जमत नाही. एक महिलेची तीशी चाळीशी ओलांडली का महिला एकदम कमजोर होते आणि मी आता कमजोर झाल्याच्या नंतर स्ट्रगल करायचं सुरू केले. म्हणून प्रत्येक माणसाने आपल्या आपल्या आयुष्यामध्ये नियोजन खरंच जाम महत्त्वाचं. वया म्हणजे जो वय असते ना प्रत्येक गोष्ट नियोजन करायचा, त्याच वयामध्ये प्रत्येक माणसाने आपल्या म्हणजे कुटुंबाचं किंवा प्रत्येक गोष्टीचं नियोजन वेळेनुसार करायला पाहिजे. तर मग अशी माझ्यासारखी दगदग ना धावपळ करायची गरज न लागणार. मला जर खरंच तुम्ही बघत असाल ना तर माझा यो पार्ट नक्कीच का मी ज्या काही बोलतो व्हिडिओमध्ये या नक्कीच तुम्ही डोक्यात घ्या, कारण का माझ्या धावपळीवरून माझ्या या दगदगीच्या जीवनावरून मी तुम्हाला सांगते की जो आपला वय असते नियोजन करण्याचं, त्याच वयामध्ये प्रत्येक माणसाने, प्रत्येक मुलाने किंवा प्रत्येक महिलेने किंवा प्र प्रत्येक माणसाने नियोजन योग्य त्या वेळेमध्येच केला पाहिजे. नाही तर माझ्यासारखी अवस्था होते, कुत्र्या कुत्र्याची कशी धावपळ असते अख्खा दिवस तशी. चला तर मला माझ्या स्वतःवरती हसू येतं, पण चलो आता ज्या आपण काही होईल ते योग्यच होईल असं मला तरी वाटतं. आणि मी आता माझ्या ब्लॉगचा एंड इथंच करतो. तर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा. चला म्हणजे बाय बाय.